सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुती होण्यासाठी म्हणजे पालकमंत्री एकत्र अग्रे आहेत एक तर नारायण राणे कुठेतरी त्याला विरोध करताना पाहायला मिळते कसं बघतंय ह्या महायुतीकडच्या युतीच्या संदर्भात खरंतर महायुतीमधले दोन्ही सत्ताधारी पक्ष आहेत ते फक्त सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत विचारासाठी नाही आहेत कालच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना माहिती होतं की आपण एकत्र आलो नाही किंवा आपल्याकडे जर आपण आर्थिक प्रबोधन लोक फोडले नाहीत तर आपल्याला विजय मिळणार नाही म्हणून कालच्या ना तर निवडणुकीमध्ये त्यांनी एक विजय मिळवला असला तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची ताकद ही एकटे लढण्याची नाही आहे त्यामुळे ते एकत्र येण्यासाठी प्रयत्न करत असतील परंतु त्यांची ताकद आज महाराष्ट्रामध्ये राहिली नाही आहे साहेब मध्ये एक बैठक म्हणजे शहर विकास आघाडी संदर्भात एक गुप्त बैठक झाली म्हणजे ते ठाकरेकडे आणि शिंदेकडे अशी शहर विकास आघाडीमध्ये म्हणजे पदासाठी संदेश पालकर यांचं नाव आघाडीवरती आहे अशी कुठची बैठक झाली दा का अशी काही चर्चा झाली आहे नाही खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सत्ताधारी पक्षातल्या कुठल्याही पक्षाशी युती करणार नाही आहे तर परंतु काही स्थानिक लोकांनी एकत्र येऊन या कणकवली नगरपंचायतीवर गेल्या सात आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार झाला आणि त्याच्याविरोधात लोक एकत्र येत आहेत आणि या संदर्भात जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार असतील कार्यकर्ते असतील त्यांच्या भावना जाणून घेऊन त्या वरिष्ठांच्या कानावर घालून आणि त्यानंतर त्या संदर्भातला शहर विकास आघाडी जायचं की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या चिन्हावर निवडून लढवायची याचा विचार वरिष्ठ या ठिकाणी करतील आणि त्यांच्या भावना आम्ही कार्यकर्त्यांच्या वरिष्ठांमध्ये पोहोचू नारायणाने असंही देखील म्हणतात की शिंदे आणि ठाकरे यांची युती जर कंचलीमध्ये जर झाली यश्वर विकास आघाडीच्या माध्यमात तर आम्ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये आम्ही संबंध थोडंसं बघतोय आणि आम्ही कोणावर युती करले आहे आणि तुम्हाला कोणी पक्षात घेतलं नाही युतीमध्ये खरं तर तुम्ही आज या विभागाचे खासदार आहात परंतु तुम्हाला जर तुमच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत तेच तुम्हाला न विचारता जर विशाल परब राजेंद्र तेली यांना वेगळे पक्षात घेत असेल तर तुम्ही तुमच्या म्हणण्याला किंवा तुमच्या शब्दाला राजकारणामध्ये किंमत राहिली नाही आणि त्यामुळे तुम्ही आता, राच आता उगाच दोन जिल्ह्यामध्ये युती करू न करू या तुम्ही न विधान केलं बरं कारण तुम्ही डावलून सुद्धा विशाल परबांना काल भाजपमध्ये घेतलेलं आहे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे फक्त सत्ता मिळवण्याची दोघांनीही क्षमता नाही खरं तर सत्ता मिळवण्याची क्षमता होतीच म्हणून वेगवेगळे पक्ष फोडून आजचं सरकार राज्यामध्ये स्थापन केलं आहे आज आपण बघितलं असाल की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे काल पाच सहा दिवस दौरा शेतकऱ्यांचे पशुपोषणाचं काम करत आहेत आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती मदत अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोचली नाही हे असं शेतकरी टाहोकडून सांगतायत तर उद्धव साहेबांवर राजसाहेबांवर टीका करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना कशी मदत मिळाली मिळेल याकडे बघितलं तर बरं होईल जसे युती व्हावी की न व्हावी या संदर्भात असताना म्हणजे महाविकास आघाडीमध्ये काय तसंच कुठे स्वतंत्र नगरपालिकेमध्ये सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्या त्याच ठिकाणचे सगळे पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत आहेत आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जे पक्ष आहेत त्या पक्षाला स्थानिक लोकांना या ठिकाणी संदर्भात सीट की या संदर्भात धोरण ठरवून ते वरिष्ठांकडे दिल्यानंतर या संदर्भात निश्चित भूमिका होईल आणि शिंदे आणि भाजपची युती होते की नाही त्यांचे उमेदवार कुठे जात आहेत या सगळ्या गोष्टीमुळे आज काही निर्णय होऊ शकत नाही वेंगुर्चा विचार केला असता तर काँग्रेसने आपला उमेदवारी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा जाहीर केलाय कुठेतरी आघाडीमध्ये आहे का नाही काँग्रेसने त्यांच्या स्तरावर उमेदवार जाहीर केलाय परंतु अजून उमेदवारी अर्ज भरायला अजून वेळ आहे आणि या संदर्भात आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील इतर पक्ष असतील आणि काँग्रेस एकत्र बसून त्या ठिकाणी एक उमेदवार देण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी होईल कणकोली याच्यामध्ये कणकोली नगरपंचायत संदेश पारकर यांचं नाव पुढे होत आहे नगराध्यक्ष ठाकरे करत म्हणजे महाविकास आघाडी म्हणून त्यांचं नाव पुढे येत आहे नाही संदेश पारकर या नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यामुळे सगळ्यांचीच भूमिका आहे की संदेश पारकरांनी पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये राहावं आणि या शहरामध्ये जो भ्रष्टाचार बळकावलाय तो भ्रष्टाचार दूर करा सगळ्या लोकांची धारणा आहे आणि दृष्टीने लोकांनी संदेश पाक्रेचं नाव आहे आता त्या संदर्भात ते काय निर्णय घेतील ते लवकरच कळेल आणि ते, ते आपला निर्णय जाहीर करतील सिंधुदुर्गात ठाकरे शिंदेसेनेचे दोन आमदार आहेत भाजपचा एक आमदार आहे मात्र शिंदेसेना कुठेतरी युती व्हावी यासाठी आग्रही आहे भाजप हे सोमवाराचा नारा देतोय नाही खर तर शिंदेचे आमदार हे भाजपच्या ताकदीवर किंवा भाजपच्या ह्याच्यावरच निवडून आले आहेत आज जरी शिंदेंच्या जी काय हवा शिंदेंचे कार्यकर्ते भरवत आहेत तशी शिंदेंची इसूज आलेला पक्ष आहे त्या पक्षाला कुठलंही भवितव्य नाही आणि त्यामुळे त्यांची युती किंवा हे या संदर्भात त्यांची भूमिका ते जाहीर करतील परंतु आम्ही मात्र ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कसं लढत आहे यासाठी आमच्या आम्ही भूमिका त्यात सिंधुदुर्गात नगरपंचायतच्या निवडणुका लागलेल्या आहेत आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या देखील निवडणुका लागतील तुमचं भवितव्य कसं असेल काय वाटतं तुम्हाला किती उभारी मिळू शकतो नाही नाही खरं तर आज आपण बघित असाल की सत्ताधारी पक्ष ज्या पद्धतीने विकासाच्या बाबतीत जे घोषणा केल्या होत्या त्या घोषणामध्ये कुठलाही निधी आणला नाही आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळे रस्ते खट्टेमुळे झालेले आहेत जर्मनीला रोजगार देतो म्हणून तो रोजगार देऊ शकले नाही मुंबई गोवा असू दे हायवे असू दे मध असू दे सगळे प्रश्न अवस्थेत आहेत आज शेतकऱ्यांची भाताची नुकसान रुपये झाले त्या संदर्भात पण बोलत नाही आंबागे पैसे आले नाही सगळ्याच्या विरोधात जनता आहे त्यामुळे आम्हाला जनता आमच्या पाठीशी राहील असं आम्हाला निश्चित वाटतं आणि त्या दृष्टीने आमच्या आमचं पुढचं नियोजन सुरू आहे